Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आले मी स्टॉलवरती. आज वेळ भेटला म्हणलं मग चला गजरा वगैरे लावू. आणि बघा कसं स्वच्छ करते, पाणी वगैरे टाकून डबे वगैरे ठेवून व्यवस्थित. आणि मानसीचे पप्पा पण आलेत वेळेवर, तर त्यांनी पण मदत केली पिशवी आणून द्यायची. तसं ते डेलीच करता म्हणा, कधी कधी मिस होऊन जातं. आणि ढिल्लं धरली ना दोरी का मिस होतं, आणि दोरी टाईट ठेवली ना मग मला मदत होते बरं का. तर बघा नाव घेता की बघितलं का, चहा घेऊन येत आहे. हां ठीक, नाश्ता केला का? तर हा चहा आणून दिला बरं का. कारण चहाचे पण गिऱ्हाईक येतात ना, मग थोडासा चहा बनवून आणते मी आपलं, असं दहा एक चहा बसतील तसे तेवढा चहा बनवून आणते. आणि तो संपला ना तर मग मी परत दुसरा बनवून आणते चहा. तर काय केलं आहे सकाळी माहिती आहे का, परवा गो औषधी घेतल्या ना, तर मग काल काय दुखला नाही हात, आज पण दुखला नाही हात. मग पटापट आवरलं. आणि आज थोडासाच उपमा, उपमा ज्या दिवशी केला ना भरपूर, तर त्या दिवशी विकल्याच जात नाही. एखादी प्लेट जाते तर जाते, नाही तर जात नाही. आणि ज्या दिवशी नाही बनवलं ना त्या दिवशी एवढे गिऱ्हाईक येतात ना उपम्यासाठी, खूप गिऱ्हाईक येतात बरं का. तर आज बघा एक दोनच प्लेटीचा उपमा बनवला फक्त ह्या डब्यामध्ये. विकल्या गेल्या विकल्या गेल्या, नाही विकल्या गेल्या तर तो मी खाऊन घेईन. तर आज पण एक किलोच्या इडल्या बनवल्या बघा, एकदम फ्रेश फ्रेश आहेत. आता खोलत नाही आहे त्या मी. तर इडल्या केल्या, मेंदूवडे आज मोठ्या डब्यात मेंदूवडे केले, याच्यात इडल्या, याच्यात पोहे, याच्यात साबुदाणा, याच्यात चटणी आणि याच्यात सांबार. तर असं केलं. आणि ह्यावेळेस ना एक हे चमचे देते मी पार्सलवाल्यांना, कारण कसं हात पण धुणं होत नाही कुणाकुणाचे काय नाही, त्यासाठी मग चम्मच मागतात. तर मी चम्मच नव्हते माझ्याकडे एवढे दिवस, त्या दिवशी मी चम्मचचं पॅकेट घेतलं, कारण इथे खाल्लं तर स्टीलचे चम्मच आहे म्हणा आपले, पण बाहेर खायचे म्हणलं तर मग हे चम्मच पाहिजेच पाहिजे, खराब असतात, भरपूर प्रॉब्लेम असतात प्रत्येकाचे. त्यासाठी म्हणलं आपल्या चम्मचचं पॅकेट घ्यायचं. तर मी ते एक चम्मचचं पॅकेट घेतलं आणि ह्या छोट्या पिश पॅकेट पण घेतलं. काल ना ह्या प्लॅ प्लेट या घेतल्या, ह्या साबुदाण्यासाठी छोटी साईजची प्लेट असते, पोहे इडली मेंदूवडा याच्यासाठी मोठी साईजची प्लेट असते. तर अशा प्लेटी घेतल्यात छोटी साईज काल, आणि मानसीने मोठ्या साईजची आणली, मी छोट्या साईजची आणली. काय होतं कधी कधी ना मला वाटतं आहेत का प्लेटी, आणि सगळ्या प्लेटी संपून जातात. मग ते एवढं तरी बरं आहे की मानसीच्या पप्पांनी ना जिथे काम केलेले आहेत ना, तर ते दादा आपलं प्लेटी, चम्मच, पाणी बॉटल, कोल्ड्रिंक हे सगळ्या काय गोष्टीचं ना सप्लायर करतात. तर या पोरांना घर माहिती आहे, मला नाही माहिती, मी कधी गेलेली नाही आहे. मग मानसी, मोंटू, मानसीचे पप्पा हे गेलेले आहेत तिथे. तर त्यावर लगेच जातात आणि लगेच घेऊन येतात काय लागलं ते. चहाचे कप दुसरीकडे माहिती आहे का तीस रुपयाला एक बंडल भेटतं आणि त्यांच्याकडे एक बंडल तेरा रुपयाला भेटतं. एवढं स्वस्तात स्वस्त भेटतं आणि चांगला पण क्वालिटी. मग त्यासाठी ना मी दुसरीकडून घेत नाही, त्यांच्याकडूनच घेत. स्वस्त पण आणि क्वालिटी पण एक नंबर. पोरं केव्हा पण गेले ना तर ते लगेच देतात काढून, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हा पण गेले ना पोरं तर लगेच काढून देतात. आणि पोरांना पण माहिती पडलं की काही मम्मीला काय काय लागतं, काय काय नाही लागत. आणि हा गजरा माहिती का कधी घेतलेला, तेरा तेरा जानेवारीला घेतला होता. मी भरपूर आणला होता एकसाथमध्येच, का थोडा थोडासा आपण घरी लावू, कारण खूप दिवस झाले गजरा लावणंच होत नव्हता. आता तर माझे पप्पा बोलताय तू बाहेर जाते ना मग थोडंसं आपलं स्वतःचं गेटअप पण चांगलं पाहिजे. तशी घरात राहायची ना अगोदर, तसंच तू बाहेर जात्या वेळेस पण जरा नेटनेटकेपणा दिसला पाहिजे व्यवस्थित. तर तो नेटनेटकेपणा काय माझा गजऱ्यापासून स्टार्ट होतो आणि गजऱ्यावरच एंड होतो, कारण तुम्हाला माहिती आहे मला गजरा खूप आवडतं. त्यासाठी मग थोडासा गजरा लावला आणि थोडासा अजून फ्रीजमध्ये आहे. तर दिवसाची सुरुवात छान झाली. अजून काही गिऱ्हाईक आलं नाही आहे, गिऱ्हाईक येईल केव्हा यायचं तेव्हा. तर दिवसाची सुरुवात छान झाली आहे. दुपार पण चांगली झाली पाहिजे, संध्याकाळ पण चांगली झाली पाहिजे. आशा करते अशी की चांगलं व्हायला पाहिजे पूर्ण दिवस. तर बस एवढं सांगायचं होतं. स्टॉलसोबत माझ्यासोबत काय काय होतं, काय काय नाही होत, काय काय घडतं, काय काय नाही घडत, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.